राळेगाव येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. आदिवासी नृत्याने वेधले लक्ष. राळेगाव शहरांमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. बस स्टँड परिसरातील क्रांतीसूर्य महानायक भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला विधिवत पूजन करून व पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सदर मिरवणुकीमध्ये घोडा बग्गी व आदिवासी वेशभूषेतील कलाकारांचे नृत्य आकर्षणाचे प्रमुख केंद्र होते. त्याचबरोबर पारंपरिक आदिवासी वाद्यांवर थिरकण्याचा मोह अनेकांना आवरता आला नाही. आदिवासी बांधवासह इतरही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणूक शांततेत पार पडली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राळेगाव पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी युवा बिरसा मुंडा उत्सव समितीने केले होते. यामध्ये श्री दिनेश भाऊ करपते व मित्रपरिवार यांनी मोलाचे योगदान दिले. प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four aapki awaz.